जालन्यातील जाफराबाद तहसील कार्यालयामध्ये युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला भाजपच्या युवक कार्यकर्त्यानं केली बेदम मारहाण मारहाणीचा व्हिडिओ समोर गौण खनिजाचा अवैध उत्खनन केल्याची तक्रार दिल्याने मारहाण केल्याची माहिती भाजप माजी जिल्हा परिषद सदस्यांच्या मुलाकडून तक्रारदारास मारहाण जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयात तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रमोद पाटील फदाट यांना केली बेदम मारहाण आज दिनांक ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान जालन्यातील युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मारहाणीचा व्हिडीओ आता समोर आलाय गौन खनिजाचा अवैध उत्खनन केल्याची तक्रार युवक काँग्रेसचे प्रमोद पाटील फदाट यांनी दिल्याने त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मारहाण केल्याची माहिती समोर येत आहे भाजप माजी जिल्हा परिषद सदस्याच्या मुलाकडून तक्रारदार प्रमोद पाटील फदाट यांना मारहाण करण्यात आली आहे दरम्यान हा संपूर्ण प्रकार जालन्याच्या जाफराबाद तहसील कार्यालयात तहसीलदाराच्या केबिनमध्ये मध्ये घडल्याने एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी आता काय कारवाई होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे